तर बघा की आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येतोय. मी जिनियस कोचिंग इन्स्टिट्यूट प्रायव्हेट लिमिटेडचा संचालक श्री akshay vinayak rajwade sir या माध्यमामधून मी 11-12वीला फिजिक्ससुद्धा शिकवतो. त्यानंतर मी कोचिंग इन्स्टिट्यूट जे की आपलं रजिस्टर्ड क्लासेस आहेत ते सुद्धा आपण रन करत आहोत. एक सामाजिक काम म्हणून आपण प्राथमिक शाळांमध्ये कोणत्याही स्वरूपाचा मोबदला न घेता, कोणत्याही स्वरूपाचं आर्थिक स्वरूपामध्ये मदत न घेता स्वखर्चाने जाऊन आपण प्राथमिक शाळांमध्ये शिकणाऱ्या मुलांना एका योग्य पद्धतीचं स्पर्धा परीक्षांचं वातावरण निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत आणि त्याचा फायदा हा निश्चितच सर्व लोकांना होत असतो. बघा की माझं वय हे प्राथमिक शिक्षकाच्या तुलनेमध्ये निम्मा आहे. माझं वय फक्त 25 इयर्स ओल्ड आहे, परंतु आपण प्रोग्रेसिव्ह काम हे आपण शिक्षण घेत असल्यापासूनच करत आहोत, त्यामुळे आपण प्रोग्रेसिव्ह आहोत. तर बघा की माझा आदर्श आहे हा सर्व शिक्षकांनी घ्यावा. जर काही तुम्हाला त्रुटी आढळली तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या अंती तुम्हाला एक नंबर देईन, तुम्ही मला कॉल करा, मी तुम्हाला सुयोग्य पद्धतीचं मार्गदर्शन करेल. फक्त मी लहान म्हणजे आपलं एज कमी आहे म्हणून आपल्याला कोणी हॅरेस करण्याचा प्रयत्न करू नये. आपण खडानखडा माहिती घेऊन अभ्यास करून हे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुणाला शंका असेल की कुणाला काही चूक असेल याच्यात तर मला जरूर दाखवावी, त्याचा मी आदरच करेल. तर बघा की आज आपण जे प्राथमिक शाळांमध्ये केंद्रप्रमुख असतात किंवा केंद्रप्रमुख पदाची नेमकी काय कर्तव्य आहेत आणि केंद्रप्रमुखाने किंवा केंद्रप्रमुख जे सर असतात, बरोबर आहे, त्या केंद्रप्रमुख जी व्यक्ती असते त्यांनी म्हणजे त्या सरांनी कोणती कामं करणं गरजेचं आहे तर शिक्षण व्यवस्था सुधारण्यासाठी योग्य पद्धतीचं मार्गदर्शन लागतं. ते मार्गदर्शन करणं अत्यंत गरजेचं आहे. बघा की ही जर सगळी तत्व एखाद्या केंद्रप्रमुखाने फॉलो केली, मग केंद्रप्रमुख जे सर असतील त्या केंद्रप्रमुख पदावर असणाऱ्या व्यक्तीने आज मी सांगणार आहे, सांगितली जाणार आहे किंवा आज एक्सप्लेन करतोय ही सगळी कर्तव्य जर एक्सप्लेन केली तर शाळांमधला किंवा गावातला विद्यार्थी सुद्धा मागे राहणार नाही. आज कुठंतरी शाळेमध्ये काम करत असताना हे लक्षात येतंय की ह्या तत्वांची अंमलबजावणी फार कमी प्रमाणामध्ये होते. असे फार कमी लोक आहेत की ही तत्व मुळात त्यांना आत्मसात आहेत. का? कारण कसं असतं, आपण वयानं मोठं होत जातो, परंतु याचं जे कुठेतरी ज्ञान आहे त्या ज्ञानामध्ये आपण वाढ करणं गरजेचं आहे. वयानं वाढणं म्हणजे ज्ञान वाढणं असा अर्थ होत नाही. ज्ञान माणूस हा अनुभवी कधी होतो? ज्यावेळी तुम्ही एखाद्या फील्डमधलं नॉलेज ग्रास्प करत जाता त्यावेळी तुम्ही काय होता, डेव्हलप होत जाता. आणि आपण हे का बोलतोय? आपण स्वतः हे फॉलो करतोय. मी जेव्हा फॉलो करतो तेव्हाच मला दुसऱ्याला सांगण्याचा अधिकार आहे. मी जर फॉलोच करत नाहीये तर दुसऱ्याला सांगण्याचा माझा कोणत्याही पद्धतीचा अधिकार नाही. तर बघा, आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूया. केंद्रप्रमुख पदाची कर्तव्य. बघा की मी टोटली 5 कर्तव्य आहेत आणि जी लहान लहान कर्तव्य आहेत ती एकाच मुद्द्यामध्ये आपण घेतलेली आहेत. बघा, तर पहिलं कर्तव्य आहे पटनोंदणी, उपस्थिती वाढवणे आणि शिक्षणाचा दर्जा वाढवणे. बघा किती महत्त्वाचे राईट्स आहेत केंद्रप्रमुखाकडे. केंद्रप्रमुख जी व्यक्ती असते त्याला उगाच शासनानं पदभरती केलेलं नाही की तुम्ही पहिल्यांदा काय करायचंय की जी पटनोंदणी आहे प्रत्येक शाळेत, आता एखाद्या केंद्रामध्ये किती शाळा आहेत त्या मग माध्यमिकच्या सुद्धा शाळा त्यामध्ये मोडतात, म्हणजे किती राईट्स आहेत बघा की तुम्ही कुणाचं लेक्चर ऑब्झर्व करू शकता म्हटल्यानंतर आपण अभ्यासपूर्वकच तिथे यायला पाहिजे, बरोबर. ईच्या प्रत्येक टीचरची कॅपॅसिटी वेगळी आहे. काही टीचर्स अशा आहेत आमच्यासारखे समाजामध्ये की जे पूर्णतः अभ्यासपूर्वक वर्गात असतात, त्यामुळे येणारी व्यक्तीसुद्धा अभ्यासपूर्वकच असली पाहिजे. की एखादा टीचर ठीक आहे बाबा ॲक्सेप्ट करेल, पण आमच्यासारखा जो आहे ते आम्हाला नाही पटलं तर आम्ही लगेच ऑन फायर बोलून दाखवणारी व्यक्ती आहोत. बघा की त्यांनी पटनोंदणी करायची, मग ती कुठल्या पोर्टलला असेल त्या पोर्टलचा व्यवस्थित अभ्यास करून घ्या. पहिलं कर्तव्य आहे पटनोंदणी, त्यानंतर तुम्ही उपस्थिती वाढवायची. सतत जर विद्यार्थी शाळेतले गैरहजर राहत असतील तर खोटी हजेरी न लावता तुम्ही ती मुलं रेग्युलरली दैनंदिन शाळेमध्ये कशी येतील हा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. त्यानंतर शिक्षणाचा दर्जा तुम्ही वाढवायचा आहे. नुसतं कागदावरती लिहायचं आहे हा उपक्रम घेतला तो उपक्रम घेतला असं न करता तुम्ही ॲक्च्युअल शिक्षणाचा दर्जा वाढवा. हे तुमचं पहिलं कर्तव्य झालं. सर्व शाळांसाठी मासिक व घटक नियोजन निश्चित करा. म्हणजे वर्षाला 12 महिने असतात, मग तुम्ही मासिक नियोजन करा, घटक नियोजन सुद्धा केलं पाहिजे. घटक नियोजन तुम्ही स्वतः एखाद्याला जर नवीन शिक्षकाला काढता येत नसेल तर तुम्ही स्वतः त्या शिक्षकाला ट्रेन करायचं. पण हे कधी ट्रेन करणार? आपण ट्रेन असून तर दुसऱ्याला ट्रेन करू शकता. Otherwise this condition is not valid in education system. बघा, पहिलं कर्तव्य आहे तुम्ही पटनोंदणीची माहिती घ्यायची, उपस्थिती वाढवायची आहे, तुम्ही शिक्षणाचा दर्जा वाढवायचा आहे. दुसरा आहे सर्व शाळांसाठी मासिक व घटक नियोजन तुम्ही चेक करायचं आहे, नसेल तर ते वेळेमध्ये पूर्ण करून घ्यायचं आहे. तिसरं आहे 3 किंवा वर्षाच्या शेवटी अध्ययन चाचणी घेणे. म्हणजे तुम्ही काय करायचंय, 3 महिन्यांनी बघा की या वर्षामध्ये एका अकॅडमिक इयरमध्ये तुम्ही 3 महिन्यांनी किंवा वर्षाच्या अखेरीस तुम्ही अध्ययन चाचणी घ्यायची. नंबर 4 आहे प्रत्येक शाळेला महिन्यातून 2 दिवस भेट देणे. बघा, प्रत्येक शाळेला महिन्यातून 2 दिवस भेट देणे व मासिक गटसंमेलन नियोजन. म्हणजे केंद्रामध्ये समजा 5 शाळा असतील तर त्या 5 शाळेला तुम्ही महिन्यामधनं 2 वेळा भेट द्यायचे. प्रत्येक शाळेला महिन्यातून 2 दिवस भेट देणे व मासिक गटसंमेलन नियोजन करायचे. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा, शिक्षक हजेरी. तो ज्या केंद्रामध्ये शाळेत शिक्षक वेळेवर येतो का, त्याच्यासाठी आपण वेळेवर असलं पाहिजे. बघा, एखादी व्यक्ती, मला समजा एखाद्या मुलाचा अटेंडन्स शीट चेक करायचे, आपण विद्यार्थ्याला म्हणतो तू वेळेत येतोस का रे बाळा? नाही. तर आपण वेळेत असेल तरच आपण उगाच काहीतरी खोटं लिहायचं, तसं करायचं नाही आणि ते आपल्याला आयुष्याला घातकी आहे. बघा की शिक्षक हजेरी तुम्ही तपासली पाहिजे. सहशालेय कार्यक्रम म्हणजे तुम्ही सहशालेय कार्यक्रमांचं आयोजन केलं पाहिजे. पालक भेट कार्यक्रम, तुम्ही पालकांना भेट देता का? विद्यार्थी मित्र हो, मी स्वतः प्राथमिक शाळेतला विद्यार्थी आहे, माझे वडील स्वतः प्राथमिक शिक्षक होते. विद्यार्थी मित्र, हा जो उपक्रम आहे पालक भेट कार्यक्रम, मी तर कधी पाहिला नाही. म्हणजे पालक भेट कार्यक्रम याचे कर्तव्य आहे हे कोणीही फॉलो करताना आजपर्यंत मला दिसलं नाही. म्हणजे मी ज्या शाळेत शिकत होतो ते दुसरा कोण करत असेल तर त्याचा मी आदर करेन. पुढचा आहे विद्यार्थ्यांची सर्वकष माहिती तुम्ही मिळवायची. विद्यार्थ्यांची जी पर्सनल काही इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही तुमच्याकडे डाटा स्टोअर पाहिजे. आंतरशालेय स्पर्धा नियोजन, शाळा शाळांमध्ये तुम्ही स्पर्धा घेतल्या पाहिजेत आणि नुसत्या मुलांच्या स्पर्धा घेऊन फायदा नाही, ते त्या स्पर्धांमधून विद्यार्थी कसा आपला झळकेल याचा सुद्धा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. ग्राम शिक्षण समित्यांच्या कामकाजाचा आढावा घ्यायचा आहे तुम्ही. म्हणजे ज्या काही ग्राम शिक्षण समित्या असतात, म्हणजे शालेय शालेय व्यवस्थापन समिती सुद्धा असते, तर ग्राम शिक्षण समित्यांच्या कामकाजाचा तुम्ही आढावा घ्यायचा आहे. महिन्यातून किमान एक ग्राम प्रशिक्षण घेणं बंधनकारक आहे. आता जी व्यक्ती पदावर काम करत असेल, मी असं म्हणणारच नाही हे कोण काम करत नाहीये, पण व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असतात. बघा की ग्राम शिक्षण समित्यांच्या कामकाजाचा आढावा घेणे, महिन्यातून किमान एक ग्राम प्रशिक्षण घ्यायचंय तुम्ही, आणि कोणी घेतलं नसेल तर या महिन्यापासून ते फॉलो करा. माणूस हा चुकांचा पुतळा आहे, मागच्या चुका इलिमिनेट करा आणि आजपासून तुम्ही पुढे जाण्याचा आयुष्यामध्ये प्रयत्न करा.
कमी खर्चात शैक्षणिक साहित्य निर्मिती. मी तर असं म्हणणार की जे काही विज्ञान प्रदर्शन वगैरे होतं, या विज्ञान प्रदर्शनामध्ये जी रेडीमेड मॉडेल्स आणली जातात ते पहिलं शिक्षकांनी बंद करावं. का? कारण विद्यार्थ्यांना वैज्ञानिक निकष वाढवण्यासाठी या स्पर्धा घेतल्या जातात आणि याच्यामध्ये जर तुम्ही रेडीमेड मॉडेल मांडली तर शिक्षकही आणि या शिक्षकांना पगार मिळत असतो, ठीक आहे, पण विद्यार्थ्यांचं यामध्ये अकॅडमिक नुकसान होतं आहे. विद्यार्थ्यांना विज्ञानाची कोणत्याही स्वरूपाची सुयोग्य पद्धतीनं माहिती मिळत नाही. ही सगळ्यात खेदाची गोष्ट वाटते मला. मी स्वतः MSc physics आहे आणि मला एक खेदाची गोष्ट वाटते की मोठ्या मोठ्या लेवलचे मॉडेल्स तुम्ही आज पैशाच्या जोरावरती मांडताय, विद्यार्थ्यांना त्याचा आयुष्यामध्ये काही फायदा नाही. हे मग कुठेतरी नंबर येतो तेवढ्या पुरेसं शाळेचं नाव होतं, पण विद्यार्थी घडला पाहिजे. विद्यार्थी हित हे अंतिमतः शिक्षण क्षेत्रामधलं एक घोषवाक्य समजतो मी. त्यानंतर महिन्यातून किमान एक ग्राम प्रशिक्षण घेणे, कमी खर्चात शैक्षणिक साहित्य निर्मिती. जे तुम्ही बाहेरनं चार्ट विकत घेता, तुम्ही मुलांना स्वतः लिहायला शिकवा. समजा शब्दांच्या जाती आहेत 8, तुम्ही मुलांना स्वतः डिझाईन करायला शिकवा, मुलं स्वतः करणार. मुलांना तुम्ही त्या फ्लोमध्ये आणा, मुलं तुमचं सगळ्या गोष्टी फॉलो करतात. त्यानंतर आठवड्यातून 4 तासिका निरीक्षण करायचे आहे. मी स्वतः शाळेमध्ये काम करत असतो. आठवड्यातून आपण किती तासिका निरीक्षण करायचे आहेत? 4 तासिका निरीक्षण करायचे आहेत. तर विद्यार्थी फक्त बघा की हे आपण एक समाजाला माहिती व्हावी या उद्देशानं आपण हा व्हिडिओ टाकतोय. कोणत्याही पद्धतीचं याच्यावरती हां चूक असेल तर मला जरूर कळवावे, पण कोणी हॅरॅस करण्याचा प्रयत्न करू नये, कारण आपण हे मेहनतीनं सगळे इन्स्टिट्यूट म्हणा, आपलं कार्यक्षेत्र म्हणा, हे आपण सगळं शून्यातून निर्माण केलेलं आहे. आणि हे शून्यातून निर्माण करत असताना अनंत अडचणींना मला सामोरं जावं लागलेलं आहे. त्याच्यामुळे प्लीज कुणी याच्यावरती तुम्ही पॉझिटिव्ह बघा आणि मला सल्ला देखील द्या, त्याचा मी जरूर आदर करेन. तर बघा की या केंद्रप्रमुख पदाची कर्तव्य या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय. इथून पुढच्या भागामध्ये मी याचा जो नेक्स्ट भाग आहे तो काय करणार आहे, रेकॉर्ड करणार आहे. आता केंद्रप्रमुख पद झालं, मग त्याच्या वरची पदं कोणती असतात, तर त्या पदांचा मी काय करणार आहे, व्हिडिओ करणार आहे. तर बघा की या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय. इथून पुढच्या भागामध्ये आपण एका वेगळ्या अधिकाऱ्यांच्या कर्तव्यांच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत. धन्यवाद.